नमस्कार, ACLS टाइममध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण आलोय वैजापूर संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचे बहुजन समाज पार्टीचे उमेदवार संजय जगताप यांच्या प्रचारार्थ जे कार्यकर्ते जिल्हा अध्यक्ष आलेले सचिन भाऊ बनसोडे यांची थोडक्यात आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ.
आज बहुजन समाज पार्टी वैजापूर विधानसभेमध्ये आम्ही बाजारपेठचे मोठे मोठे गावं जसं खंडाळा असेल, शिवर असेल, धोंदलगाव असेल, अशा सर्व गावामध्ये प्रचार करत आहोत. नागरिकांना, समाज बांधवांना भेटत आहोत, बाबासाहेबांचा संदेश पोहोचवत आहोत. बाबासाहेबांचा संदेश शासनकर्ती जमात बना हा समाजाला आम्ही समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहोत आणि जास्तीत जास्त मतदान बहुजन समाज पार्टी निळा झेंडा हत्ती निशाणीवर कसं मिळेल याची तयारी संपूर्ण आज विधानसभेच्या वतीने आम्ही करून जास्तीत जास्त प्रचाराला जोर धरत आहोत आणि बहुजन समाज पार्टीचा उमेदवार हत्ती चिन्ह हे निवडून कसं जाईल याचं नियोजन आम्ही करत आहोत. सर,
सर, आता एवढ्या तगड्या पार्ट्या आहे, याच्या समोर आपण आता धरू शकता का?
2-4 दिवसापहिले लोकमत वर्तमानपत्राने अशी बातमी जाहिरात केली, प्रसिद्ध केली की सर्व छोट्या छोट्या पार्ट्या आहेत आणि बहुजन समाज पार्टीच ही सर्वात मोठी पार्टी आहे, ही राष्ट्रीय पार्टी आहे आणि बाकी सर्व छोट्या छोट्या पार्ट्या इथं मत विभाजन करत आहेत आणि बहुजन समाज पार्टी राष्ट्रीय पार्टी सरळ विजयाच्या शिखरावर जात आहे.
तर आत्ताचं सध्याचं जे महाराष्ट्रात राजकारण चालू आहे कुरबडीचं, या पार्टीतून त्या पार्टीत, त्या पार्टीतून या पार्टीत, तर तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं?
जे कुरघोडीचं राजकारण चालू आहे, ह्या पार्टीतून त्या पार्टीत, त्या पार्टीतून त्या पार्टीत, ते भ्रष्टाचारानं त्यांचे हात मलिन झालेले आहेत आणि भ्रष्टाचारानं हात मलिन झाल्यामुळं वॉशिंग मशीन BJPची आहे ती हात त्यांचे धुण्याचं काम करत आहे आणि आम्ही समाजाला विश्वास देत आहोत की सर्व भ्रष्टाचारी लोक आहोत आणि बहुजन समाज पार्टी हत्ती निशाणी हीच एकमेव बाबासाहेबांच्या विचारधाराला आणि न्याय समतेला हे देऊ शकते, न्याय देऊ शकते आणि म्हणून समाजाला न्याय देण्याचं काम फक्त बहुजन समाज पार्टी करू शकते. यासाठी बहुजन समाज पार्टी मैदानात.
म्हणजे भाजपवर तुमचा आरोप आहे?
भाजपवरच नाही तर काँग्रेसवर पण आहे, राष्ट्रवादी पण आहे. काँग्रेस आणि बीजेपी दोनों एक ही सिक्के के पैलू आहे, कांशीरामजी आम्हाला सांगायचे आणि म्हणून काँग्रेस आणि बीजेपी दोन्ही नागनाथ आणि एक सापनाथ आहे. बहुजनाला न्याय देण्याचं काम फक्त बसपा करू शकतो.
धन्यवाद सर. छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी बाळासाहेब सरोदे.